नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की अजित दादा पवार खरंच जिवंत आहेत का, यामागे काय सत्य आहे, असत्य काय आहे हे आपण बघायचं आहे. 28 जानेवारीला त्यांचा गूढ मृत्यू झाला. म्हणजे अगदी असा मृत्यू झाला की त्यामध्ये त्यांची बॉडी सुद्धा ओळखणं कठीण झालं होतं. तर याच्यावरतीच बरेच जण असं सांगत आहेत की अजितदादा जर्मनीमध्ये आहेत आणि पुन्हा परत येणार आहेत. काय आहे ह्याच्या मागचं सत्य हे आपण त्यांच्या जन्मकुंडलीद्वारे अभ्यास करायचा आहे आणि निकषापर्यंत यायचा आहे. त्यांचा जन्म झाला 22 जुलै 1959 साली दुपारी 1:30 वाजता जन्म झाला पुणे येथे. तूळ लग्नाची त्यांची कुंडली आहे आणि गुरु पहिल्या स्थानामध्ये गुरु नेपच्यून येत आहे. धनुराशीमध्ये शनी आहे, शनी वक्री आहे. धनुराशीमध्ये मूळ नक्षत्रामध्ये शनी वक्री हा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला हा जो विषय आहे हा मृत्यू संबंधीमध्ये आहे. त्यामुळे जन्मकुंडलीनुसार मृत्यू हा या 8व्या स्थानावरून बघितला जातो. आता या 8व्या स्थानामध्ये कोणता ग्रह नाही आहे, पण या ठिकाणी वृषभ रास येते. वृषभ रास ही शुक्राची रास आहे. अशा पद्धतीने बघितलं जातं. जर एखादा ग्रह त्या घरामध्ये नसेल तर त्या घरामध्ये कोणती रास येते हे बघितलं जातं. म्हणजे या ठिकाणी 2 हा अंक आहे, म्हणजे वृषभ रास आहे. वृषभ राशीचा राशी स्वामी आहे शुक्र आणि तो कोणाबरोबर आहे, या ठिकाणी मंगळ या ग्रहाबरोबर आहे. आणि मध्ये मी सांगितल्याप्रमाणे जर मंगळाच्या संबंधित अष्टमेश असेल तर मृत्यू हा अपघाती, ॲक्सिडेंटली असा मृत्यू होत असतो. आणि त्याबरोबरच हा शनी सुद्धा वक्री आहे आणि तो मूळ नक्षत्रामध्ये आहे. याचा अर्थ शनी आणि मंगळाशी जो मी संबंध सांगितला होता आणि जर असा योग असेल तर स्फोटामध्ये किंवा अपघातामध्ये, ॲक्सिडेंटने असा हा मृत्यू त्या अशा व्यक्तीचा होत असतो. आता ज्योतिषशास्त्रानुसार आपण जर बघायला गेलं तर असा मृत्यू होणार हे आपल्याला कळतं, परंतु या वेळेलाच या तारखेलाच असा होणार हे मात्र ज्योतिषशास्त्र 100% सांगू शकत नाही. यावरून आपण यापर्यंत कन्क्लुजनपर्यंत तरी आलेलो आहोत की अशा व्यक्तींचा मृत्यू हा बॉम्बस्फोटामध्ये किंवा अशा काही अपघातामध्ये झालेला आहे. तर परत यायची शक्यता आहे का? तर माझ्या या दृष्टिकोनातून कुंडलीच्या द्वारे हे होणं अशक्य आहे. जरूर आपल्या मनामध्ये वाटतं की ते पुन्हा पुन्हा यावे, जिवंत असतील. पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं की ते पुन्हा पृथ्वीवरती अवतरावेत, पुन्हा राजकारण त्यांनी चालू करावं.
परंतु माझ्या दृष्टिकोनातून हे अशक्य आहे आणि लोकांनी सुद्धा त्यांच्या मृत्यूवरती अशा पद्धतीच्या अफवा मांडणे बंद केल्या पाहिजेत. म्हणजे जो काही आपल्यामध्ये चांगुलपणा आहे तो लोकांमध्ये सुद्धा, मीडियामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं टिकून राहणं हे गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. 9822119472 हा आपला या ठिकाणी नंबर आहे. तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आमच्याकडे पाठवून द्यायचे आहे आणि तुमचे प्रश्न नक्कीच आम्ही तुम्हाला यावरती मार्गदर्शन करू. नमस्कार.